नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत 4 ते 5 वर्षाच्या मुलीसाठी धोती. त्याच्यासाठी बघा हे मी कापड घेतलेलं आहे, ज्याला कडेला मी लेस लावून घेतलेली आहे. ह्याची उंची 20 इंच असणार आहे आणि ह्या रुंदीला असणार आहे 30 इंच, बरोबर. आता ह्याचे आपण 3 पार्ट करून घ्यायचे आहेत, म्हणजे 10-10 इंचाचे हे आपले 3 पार्ट होतील. ठीक आहे, त्यातला एक पार्ट आपण ओपन करूया. आता इथे आपली मधली उंची आपण 7.5 ते 7.5 इंच टाकायची आहे, कारण वरती परत आपला नेफा येणार आहे 2 ते 2.5 इंचाचा, त्यामुळे ते बरोबर ॲडजस्ट होणार, म्हणजे सीटचा तिसरा भाग टाकायचा असतो इथे. तर आता हे बघा, इथे मी साईडला 1-1 इंचावर मार्किंग करून घेतलेला आहे आणि हा जे आकार काढून घेतलेला आहे. जे आकार काढून घ्यायचा आहे, हा 7.5 इंचावर मार्किंग करून आपल्याला जे आकार काढून घ्यायचा आहे. आणि आता आपण हे कट करून घेऊया हा आकार. हे 2 कापड घेतलेले आहेत मी एकावर एक, आणि लेस लावूनच घेतलेली आहे. आणि कडेला कोपऱ्यातून 3 इंचावर मार्किंग करून गोल शेप कापून घ्यायचा आहे. आता इथे बघा आपले हे 2 भाग तयार झालेले आहेत, म्हणजे मी हे बघा हा एक पार्ट तयार झालेला आहे आणि तो एक दुसरा. तर हा जो पहिला एक पार्ट जो तयार झालेला आहे ना, तर जी मोठी बाजू आहे ना त्याला आपल्याला प्लीट्स टाकून घ्यायच्या आहेत वरच्या बाजूला, म्हणजे लेसच्या बाजूने नाही, त्याच्या वरच्या बाजूला. आणि ते प्लीट्स टाकून मग त्या फ्लॅपवर ठेवायचे आहेत. आता मी शिवायला घेते आहे, तर शिवताना मी तुम्हाला दाखवते कसं करायचं. आता बघा जो मोठा भाग आहे ना, जिथे आपला छोटासा अर्धा जे आलेला आहे त्या बाजूला आपल्याला प्लीट्स टाकायच्या आहेत. ओके, पण प्लीट्सची डिरेक्शन असणार वरच्या बाजूला, मग त्याप्रमाणे जसं कापड आपल्याला जमेल तसं उलट किंवा सुलट ठेवा, पण वरच्या बाजूला आपल्या प्लीट्स असणार आहेत. तर ह्या बघा ह्या प्लीट्स आपण टाकून घ्यायच्या आहेत, पण ह्यांची लेंथ किती झाली पाहिजे, जेवढा आपला मधला जे आकार आहे ना, म्हणजे मला वाटते 7.5 इंच आहे, तर तेवढी आपली ही लेंथ झाली पाहिजे. तर हे बघा हे माझं इथे शिवून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, जो शिवलेला आहे प्लीट्सवाला भाग तो मध्ये फोल्ड करून घ्यायचा आणि जे आकारावर टाकायचा. बघा इथे मी मधला भाग काढते, तिथपर्यंतच आपल्याला तो जॉईन करायचा आहे, त्या मधल्या भागाच्या पुढे जाऊन द्यायचं नाही. मग वाटलं की प्लीट्स जास्त आहे तर एखादी एक्स्ट्रा टाकायची, पण तो जॉईन कोणाला करायचा, हा जो वरचा फ्लॅप येतोय ना त्याला आपल्याला जॉईन करायचा आहे. ओके, हे बघा मी आता त्या फ्लॅपला जॉईन करते आहे. तर इथे आपण हा जॉईन करून घेऊया. तुम्ही परत पाहिजे तर मागे जाऊन बघा मी काय करलं, प्लीट्स केल्या आणि त्या जे आकारावर टाकल्या, पण मी जॉईन कोणाला करते, जो वरून फ्लॅप जातोय ना त्याला आपण जॉईन करायचा आहे, आतल्या पायाला नाही, आतल्या जेला नाही, तो सोडायचा आहे, नाहीतर मग आपला पायच आतमध्ये जाणार नाही ना. हे पहा इथे आपला एक पाय तयार झालेला आहे. आता हे जे आहे ना एक्स्ट्राचं कापड फ्लॅपवालं, त्याला आपण निरा टाकून घेऊया.
आणि ह्या वरती आपण बॉलपिनने फिक्स करूया. आधी शिवून नाही घ्यायच्यात, नंतर आपण शिवूया. दोन्ही पाय तयार झाले ना की मग शिवायचं आहे, कारण आपल्याला मधला भाग पण जॉईन करायचा आहे. पॅन्ट कशी जॉईन करतो तसं. तर हे बघा इथे माझ्या ह्या निऱ्या तयार झालेल्या आहेत. आता ह्याला मी फक्त जस्ट बॉलपिन लावून घेते आहे आणि पहा इथे माझा एक पाय तयार झालेला आहे. आता ह्याला म्हणाल तुम्ही बॉर्डर कशी लावली, तर मी नेहमी तुम्हाला दाखवलेले आहेत बॉर्डर कशा लावायच्या. तर ही जी आपली जी आरशेवाली लेस आहे तीच घेतलेली होती, तीच लावली. आता मी दुसरा पाय तयार करायला घेते आहे. तर दुसऱ्या पायाला पण बघा एक भाग आपलं एक साईड छोटी आहे लेफ्टवाली आणि जी राईटवाली साईड मोठी आहे. जी मोठी बाजू आहे ना त्याला आपल्याला प्लीट्स टाकायच्या आहेत, लक्षात ठेवायच्या, आणि त्या पण वरच्या डिरेक्शनमध्ये, वरच्या बाजूला. आता बघा ते कापड मी सरळ करून घेतलेलं आहे आणि ह्या दिशेने मी प्लीट्स टाकायला घेते, पण वरच्या डिरेक्शनला. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण त्या प्लीट्स आपल्या वरच्या बाजूलाच आल्या पाहिजेत. ह्या एवढ्या टाकायच्या की त्यांची उंची 7.5 इंच झाली पाहिजे. झाले आपल्या दुसऱ्या पायाच्या पण प्लीट्स टाकून. आता काय करायचं, त्या मधल्या जेवर ठेवून द्यायचं, जस्ट ठेवायचं आहे, जॉईन करायचं नाही आहे. तर जिथे मी बघा निळी लाईन मारली ना तिथून ते जॉईन करायला घ्यायचं आहे, पण कुणाला जो फ्लॅपवाला भाग आहे ना त्याला आपल्याला जॉईन करायचा आहे. नीट बघा मी फ्लॅपवाल्यालाच जॉईन करते आहे, नाहीतर मग जर तुम्ही त्या बाजूला जॉईन केलं तर तुमचा पायच आतमध्ये जाणार नाही. ह्या जिथे फ्लॅप येतोय ना त्याला आपल्याला हे जॉईन करायचं आहे. आता इथे सिंगल टिप मारली तरी चालेल, नंतर आपली आणखीन एक शिलाई येणारच आहे त्याच्यावर. मी इथे डबल टिप मारलेली आहे, पण तुम्ही नाही मारली तरी काही हरकत नाही. तर हे 4 ते 5 वर्षाच्या मुलीचं ही धोती आहे. ह्याच्यावरचा मी टॉप पण शिवलेला आहे, पण टॉप मी पार्ट 2मध्ये दाखवणार आहे, कारण व्हिडिओ फार मोठे होतात लेंदी, म्हणून ह्याच्यात धोती आणि पार्ट 2मध्ये मी टॉप दाखवणार. आता बघा हा जो फ्लॅप आलेला आहे त्याला आपण निऱ्या पाडून घ्यायच्या मगाच्या सारख्याच आणि बॉलपिन लावून घ्यायचं. तर आजचा रंग ऑरेंज आहे म्हणून मी हे ऑरेंज कलरचं तयार केलेलं आहे. झालेल्या आहेत आपल्या ह्या निऱ्या टाकून. आता याला मी बॉलपिन लावून घेते. आता पहा आपले दोन्ही पाय तयार झालेले आहेत. हा एक पाय तयार झाला आणि आता दुसरा पण पाय दाखवते. बघा किती सुंदर दिसतात ते. आता हे पुढच्या बाजूला दोन्ही काष्टे आहेत, पाठच्या एक पुढे आणि एक पाठीमागे, असा पण एक प्रकार असतो. तुम्ही मला कमेंट करा, मग मी तो प्रकार पण दाखवेन. आता इथे बघा आपण नेफा कापायला घेतलेला आहे. तर मी नेफ्याची उंची घेतलेली आहे 8 इंच. तो दोन्ही बाजूला आपल्याला शिवण्यामध्ये जाणार आणि फोल्डमध्ये जाणार आहे, त्यामुळे तो लहान होणार आहे. म्हणजे 3 ते 3.5 इंचाचा हा नेफा तयार होईल आपला संपूर्ण.
तर आता बघा एक बाजूने मी 1 इंचावर शिलाई मारते, पण मी शेवटपर्यंत मारत नाहीये, कारण आपल्याला ना नाडी टाकायला पण जागा मोकळी ठेवायची आहे, म्हणून 1 इंचावर शिलाई मारत जायचं वरती, पण वरती 1.5 इंच मोकळं सोडायचं. आता काय करायचं आहे, इथे बघा एकच फोल्ड मारून घेतलेला आहे मी आणि शिलाई मारून घेते, कारण परत ह्याला आणखीन एक फोल्ड मारायचा आहे आणि त्याला मध्ये जागा ठेवून आपल्याला त्याच्यातनं इलास्टिक टाकायचं आहे, म्हणून मी असं करते आहे. आता बघा हे झालंय आपलं फोल्ड मारून एक. आता जिथे बघा जी जागू म्हणजे जो 1 इंच भाग आपण मोकळा ठेवला होता ना, त्याला असे दुमडपट्टी मारायची आणि वरपर्यंत शिवून घ्यायचं. असे दोन्ही भाग करून घेऊया आपण. हे पहा इथे बघा मी दाखवते तुम्हाला, मी दुमडपट्टी मारली आणि वरपर्यंत आपण हे संपूर्ण शिवून घ्यायचं वरती. अशीच दुसरा भाग पण, दुसरी बाजू पण करून घेऊया. इथे पण पहा मी दुमडपट्टी मारते आहे आणि वरपर्यंत खालपर्यंत शिवून घेऊया, म्हणजे आतून पण किती छान फिनिशिंग होते आहे त्याची. झाला. आता जो भाग ओपन आहे बघा 1.5 इंचाचा, तो फोल्ड मारायचा आणि त्याच्यावर एक शिलाई मारून घ्यायची. म्हणजे बघा इथे आपली नेफापट्टी तयार होऊन जाईल. जेवढी काय आपली कंबर आलेली असेल ना त्याच्यापेक्षा 1 इंच जास्त घ्यायचा. तर ही बघा इथे आपली नेफापट्टी तयार झालेली आहे. आता आपण आपल्या धोतीला लावायला घेऊया ती नेफापट्टी. हे पहा आपली नेफापट्टी तयार झालेली आहे. आता मी धोती घेते आणि बरोबर मधून लावायला सुरुवात करायची, कारण धोतीला बघा नाडी ना मध्ये मध्ये असते. एक तर तुम्ही नाडी टाका किंवा तुम्ही इलॅस्टिक लावा. आता बघा मधला भाग मी बरोबर बरोबर बॉल पिनने फिक्स करून घेते, तसंच पाठचा भाग पण पाठीमागे बरोबर बॉल पिनने फिक्स करून घ्यायचा. आणि मध्ये जर असं वाटलं की हा नाही कापड कमी पडतंय किंवा जास्त पडतंय तर एखादी प्लीट्स टाका. जर नेफा जास्त होत असेल तर नेफाला प्लीट टाका, जर खाली धोतर जास्त होत असेल तर धोतरला प्लीट टाका. आता याला मी काय करणार आहे, संपूर्ण शिवून परत डबल टिप पण मारून घेते आहे. आता ह्याचा जो टॉप आहे ना तो मी दुसऱ्या पार्टमध्ये दाखवणार आहे, तर तो पण पार्ट तुम्ही बघायला विसरू नका, नक्की बघा तो आणि मला कमेंट करून पण सांगा की कसा झालेला आहे तो. मी 4 ते 5 वर्षाच्या मुलीसाठी वरचा क्रॉप टॉप बनवते आहे. ट्रॅडिशनल आपला तयार होऊन जाईल. आता हल्ली खूप आलेले आहेत असलेवाले, मग म्हटलं चला तेच बनवूया. आणि हे जे कापड जे आहे ना, तुम्ही म्हणाले कुठलं घेतलं आहे, तर हे मी बटर क्रेपचं घेतलेलं आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही गडवाल साडी पण घेऊ शकता. हल्ली आता ते कॉटन गडवाल साड्यांचे आता हे असलेवाले धोती आणि क्रॉप टॉप खूप ट्रेंडमध्ये आलं आहे. इंस्टाग्रामवर पण मी पाहिलं की भरपूर ट्रेंड चाललेला आहे तो. आता बघा किती सुंदर दिसते ती धोती. ह्याच्यामध्ये जस्ट आपल्याला आता कमरेला इलॅस्टिक टाकायचं की संपलं. आता ह्याच्यात बघा मी क्रॉप टॉप आणि खाली धोती दाखवली आहे.
तर कसा झाला आहे व्हिडिओ हे नक्की सांगा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.